अकोले तालुक्यातील राजकीय हालचालींना आता वेग आला असून आज माजी मंत्री मधुकरराव पिचड व माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सिल्वर ओक या ठिकाणी शरद पवार यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. पिचड पितापुत्र हे सध्या भाजप पक्षात असून विधानसभेच्या तोंडावर त्यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने याचा परिणाम स्थानिक ठिकाणीही होताना दिसणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भावी आमदार समजले जाणारे अमित भांगरे यांच्या अडचणी वाढू शकतात असा अंदाज देखील केला जात आहे. पिचड पितापुत्र व शरद पवार यांच्यात अर्धा तास ही बैठक चालली होती. मात्र माजी मंत्री मधुकरराव पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फाउंडर मेंबरपैकी एक असून काँग्रेस पक्षातून बाहेर पडल्यानंतर माजी मंत्री पिचड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी मोठी जबाबदारी उचललेली होती. पक्षात अनेक महत्त्वाचे पदेही त्यांनी भूषवली होती. यामुळे शरद पवार आपल्या जुन्या सहकारी असलेल्या पिचडांना पक्षप्रवेश देणार का हा प्रश्न आता तयार होत आहे. एकीकडे अमित भांगरे हे अकोले तालुक्यात सध्या भावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून सभांचे आयोजन करत आहेत, तर माजी मंत्री पिचड पितापुत्रांनी शरद पवार यांची भेट घेत राजकीय सस्पेन्स निर्माण केला आहे. जर शरद पवार यांनी माजी मंत्री पिचड पितापुत्रांना प्रवेश दिला तर माजी आमदार वैभवराव पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होऊ शकतात. यानंतर भावी उमेदवार अमित भांगरे हे काय भूमिका घेणार असा प्रश्न तयार झाल्याशिवाय राहत नाही. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार म्हणून आमदार किरण लहामटे हे असल्याने माजी आमदार वैभवराव पिचड यांची महायुतीत एक प्रकारे गोचित झाल्याचं चित्र आहे. तसेच आमदार लहामटे हे महायुतीबरोबर गेल्यानंतर ही त्यांनी पिचड यांच्याशी जुळवून न घेता सातत्याने टीकाच केली होती. यामुळे आमदार लहामटे यांचे पिचड व समर्थक विधानसभा निवडणुकीत आमदार लहामटे यांचे काम कसे करणार असा प्रश्न होता. म्हणूनच पिचड यांनी पवार यांची भेट घेतली असावी असा राजकीय विश्लेषकांनी आपले मत मांडले आहे. मात्र पिचड यांचा शरद पवार गटात राजकीय प्रवेश झाला तर भांगरे व पिचड घराण्यात पक्ष वरिष्ठांच्या मदतीने काही राजकीय पुनर्वसनाच्या तडजोडी होण्याचे संकेत मात्र नाकारता येणार नाहीये. मात्र ही भेट राजकीय होती की अराजकीय याचा कोणताही धागा समोर आला नसल्याने माजी मंत्री पिचड यावर काय बोलणार की आपली भूमिका गुलदस्त्यातच ठेवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.